Welcome and cofit hanging banner flex chart, digital शैक्षणिक साहित्य निर्मितीचा एक अभिनव उपक्रम. बॅनर फ्लेक्स हँगिंग चार्ट तयार कसे केले जातात? कस्टमरकडून आलेल्या क्रमांकाची शीट बनवून विषयानुसार जे क्रमांक असतात त्यांचे कोनिका पाचशे बारा आय तीस पी एल या मशीनद्वारे हाय रिझोल्युशनमध्ये प्रिंटआउट केले जाते. केलेली प्रिंटआउट अगदी क्लिअर आणि सुबक असते. त्यानंतर प्रत्येक चार्ट असे वेगवेगळे कापले जातात. ते कापल्यानंतर या पायपांचे आवश्यक त्या चार्टनुसार तुकडे करून त्याला विशेष गोंदाने चिपकवले जाते. आपण रेडीमेड नकाशे बघितले असाल, त्यामध्ये पाईपाला मध्यभागून कापून त्यामध्ये ते फसवले असते, पण या ठिकाणी प्रत्यक्ष विशिष्ट गोंदाच्या साहाय्याने ते चिपकवले जाते. त्यामुळे अत्यंत मजबूत आणि टिकाऊ होतात. हे पाईपसुद्धा इलेक्ट्रिक फिटिंगचे पाईप असतात, त्यामुळे कसल्याही प्रकारचं तुटण्याची किंवा मोडण्याची भीती नसते. हे बघा, चिपकवल्यानंतर प्रत्यक्ष चेक केले जाते की चार्ट व्यवस्थित चिपकले आहे की नाही. त्यानंतर मध्यभागी छिद्र करून त्या ठिकाणी हँगिंगसाठी दोरी लावली जाते. हे सर्व झाल्यानंतर त्याची दोरी बरोबर लागली की नाही आणि ते बरोबर चिपकलं आहे की नाही हे बघण्यासाठी त्याला अशा प्रकारे बघून फायनल केलं जाते. शेवटी अशा प्रकारचे हँगिंग चार्ट तुम्हाला आवश्यक त्या आकारात तुम्ही दिलेल्या विषयातील क्रमांकानुसार तयार करून कस्टमरच्या ऑर्डरनुसार अशा प्रकारे अतिउत्तम पार्सल तयार करून ते पार्सल तुटणार नाही, फुटणार नाही याची दक्षता घेतली जाते आणि ते पार्सल तुमच्या घरापर्यंत पोचवलं जाते. अशा प्रकारे तुम्हाला आवश्यक ते मराठी, गणित, इंग्रजी, विज्ञान, भूगोल, इतिहास अशा सर्व विषयाचे हँगिंग चार्ट प्रत्यक्ष तुम्हाला घरपोच मिळतील. आजच संपर्क.